हे आमच्या शेतामधलं अंजिराचं झाड, आमच्या शेतातलं हे तळं, जे की पूर्ण आहे 850 ते 900 एकरचं तळं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आलोय मी सकाळ सकाळी शेतामध्ये आंघोळ वगैरे करून, आणि तुम्ही बघू शकता की आपला सगळा ऊस आता ह्यो नवा लावलेला उगायला लागलाय. हे तुम्ही बघू शकता एकदम भारी पद्धतीने. आणि जो जुना ऊस आहे आपला गेलेला तो पण आपण पाचट चेतून देऊन फोडून काढलाय. ऊसाचं पाचट चेतून देत असताना पाचट इथपर्यंत ओढलं आणि मग नंतर हवा बिंगल्यामुळं या रामफळाच्या झाडाला पण आळ लागली आणि बरंच जळलं या साईडने, पण बरेच रामफळं अजून पण त्याला बाकी आहे. चला मित्रांनो, मी आता तुम्हाला आमच्या शेतामधलं नारळाचं झाड दाखवतो आणि त्याला लागलेलं नारळ सुद्धा दाखवतो. बघा, हे आमच्या वावरातलं नारळाचं झाड आणि त्याला लागलेले नारळ, याला खूप सारे नारळ लागले होते, पण तोडीवाल्यांनी जे तोडी करणारे आले होते यांनी हे चट तोडू तोडू घेतले आणि कच्चेच नारळ खाल्लेत, त्यामुळे आता ते जवळपास सगळेच संपत आलेले आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आमच्या शेतामधलं अंजिराचं झाड, ज्याचा सध्या सीझन नाही आहे अंजिराचं, म्हणून त्याचे सगळे पानं पण गेलेले आहेत आणि त्याला जास्त फळं पण नाही आहे. ते पहिलं आणि हे दुसरं झाड, असे पूर्ण दोन झाडे आहे आमच्या शेतामध्ये अंजिराचे. आणि हे एक जांबाचं झाड आहे, जे की आता जवळपास त्याची एज झाली, म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून हे झाडे खूप मोठं होतं ना, आम्ही याच्यावर जाऊन जांबं खायचो, बट आता त्याची एज खूप जास्त झाल्यामुळे ते आता एक्सपायर होत आलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आमच्या शेतामधला आंबा, कलमी आंबा आहे. आपल्या गावामध्ये किंवा मग आसपासच्या शेतामध्ये मी जितके पण आंबे पाहिलेत ना, सगळ्या आंब्यांना इतकाच मोहर आलेला आहे, म्हणजे याच्या परत जास्त तुम्ही बघू शकता किती दाट मोहर आलेला आहे ह्यो. इतका दाट की इतका म्हणजे आंबा फुटला, इतकं जर कधी कैऱ्या लागल्या ना, शपथ सांगतोय या आंब्याचे नुसतं सगळ्या फांद्याच मोडून जातील. त्याच्यामुळं पाहूत शेवटपर्यंत किती केला कैऱ्या लागतात आणि काय काय होतं. तर आमची विहीर आणि हिवाळा संपत आलाय तरी पण तुम्ही विहिरीला पाणी बघू शकता किती पाणी आहे. आणि ही आमची जांभळ, जिचे जांभळे एकदम भारी असतात. आमच्या शेतातलं हे तळं, जे की पूर्ण आहे 850 ते 900 एकरचं तळं. आणि मी जिथं सध्या उभं आहे माझ्या इथं पण इतकं पाणी असतं, म्हणजे आता हे तळं ना रिकामं झालंय. इथं ना जवळजवळ कमरे इतकं पाणी राहतं. आणि इकडं तुम्ही बघू शकता जिथपर्यंत नजर जाते ना हे तेवढं तळं आहे. आणि हे इथं आता आत्ताशी हे रिकामं राहिले. याच्यामध्ये आमचा हा कडूळ होता जो की पूर्ण पाण्यामध्ये गेला होता. आणि इथं हे ताटर बघू शकता, हे ढवळे जे ओळखण दिसते ना, इथं पाणी येतं या तळ्याला, आणखी पण इतकं पाणी आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला थोडासा आपल्या तळ्याचा टूर देतो, म्हणजे तुम्हाला थोडंसं तळ्यामध्ये फिरायला नेतो. तर बघा, इथं जिथं मी चालतोय ना, हे इथं जिथं मी चालतोय समोर पाणी आहे ना, इथं पण इथं कमरा इतकं पाणी असतंय. आणि आता हे पाणी कुठंतरी जाऊन थोडंसं कमी झालंय म्हणून इथं हे पाणी दिसत नाही. बट जेव्हा हे तळं पूर्ण भरलेलं असतं ना, तेव्हा एकदम खतरनाक दिसतं, ज्याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती आपल्या काही रील्स जाऊन बघू शकता, जिथं तुम्हाला एकदम स्पष्ट दिसेल. हा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल समोरून.
फडफड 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 हे तर तुम्हाला दिसत पण असतील आहे ना. तर ते आहे बघा पान कोंबड्या, ज्या की इथं तळ्यामध्ये मासे खायला येतात. आणि <laughs> माशासोबतच नाही, तळे भरल्यानंतर याच्यामध्ये म्हणजे जाऊ नदीतून पाणी येतं ना, तेव्हा अशा भारी भारी गोष्टी वाहत येतात, ज्या मी तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवू स्पेशली की काय काय गोष्टी वाहून आलेल्या असतात जेव्हा तळ रिकामा होईल. पण तुम्ही कडूळ बघू शकता, हे एकदम असा कडूळ होता की आम्हाला जनावराला टाकणं चालू होतं. ह्या बघा, मी म्हणलो भारी भारी गोष्टी वाहून येतात. तर ह्या बघा, ह्यो लाईट होऊन आलेला आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की हा लाईट पूर्ण पाण्यामध्ये वाहून आला, इतकं खडखड दडदड आता काय नसतं पाण्यामध्ये वाहून आला तरी पण हा लाईट अजून फुटला नाही. नेचर आहे, नेचरच्या समोर कोणीच नाही जाऊ शकत.